नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
या शाळेत जो संचालकाचा भाऊ आहे, त्या शाळेचा जो संचालकाचा भाऊ आहे विजय हरिदास जीवनवार याने पदमपुरा इथे राहत असलेल्या 3 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केला आणि ही बाब 14/10/2025 रोजी उघडीस आली. जेव्हा तिच्या आईने तिला विचारलं, तिने तिच्यासोबत जी आजपर्यंतची जी घटना झाली होती ती सगळं सविस्तर तिने सांगितली. त्यानंतर जाऊन पोलीस स्टेशनला सविस्तर कंप्लेंट करण्यात आली व आज संपूर्ण समाज त्यांच्यासोबत आहे. अशी कुठलीही घटना जर आपल्या समाजात घडली तर यानंतरही आपला पूर्ण समाज त्या लोकांच्या पाठीशी राहील आणि यांच्याही आपला समाज त्यांच्या पाठीशी राहील याची गवाही पूर्ण समाज देतो.
आपण चर्मकार समाजातर्फे आणि आपली संघटना राष्ट्रीय मोची समाज संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे आपल्या समाजाचे जे कुटुंब आहेत, जे पीडित कुटुंबात आहेत, जे पदमपुरा येथे सध्या राहत असून त्या कुटुंबातील एका लहान 3 वर्षाच्या चिमुरडीवर किड्स टॅलेंट नावाच्या संस्था चालकाच्या भावानं, त्याचं नाव आहे विजय हरिदास जीवनवाल, या नराधमानं एक अलैंगिक अत्याचार करण्याचा त्याने प्रयत्न केला. अशा नराधमास फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी आपण आपल्या व्यथा मांडण्यासाठी आज या ठिकाणी आयुक्त कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी मोठ्या संख्येने जमलो आणि निवेदन देत असताना माननीय उपायुक्त साहेबांनी आश्वासन दिलं की आम्ही या अशा प्रकरणामध्ये सतत कार्यवाही करत असतो. कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांचा किंवा नेत्यांचा हस्तक्षेप आम्ही स्वीकारत नाही आणि म्हणून या प्रकरणामध्ये आम्ही 8 प्रकारचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीला कुठल्याच प्रकारचं सुटका होऊ शकणार नाही, अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी माननीय आयुक्त उपायुक्त साहेबांनी, पोलीस उपायुक्त साहेबांनी आपल्याला हमी दिलेली आहे की आम्ही जरूर या ठिकाणी पूर्णपणे आणि कठोर कारवाई करू, नराधमाला चांगली चांगली शिक्षा मिळेल याचा आम्ही प्रयत्न करू आणि या प्रकरणाला फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये नेण्याचा आम्ही ग्वाही देतो. आणि एवढं या ठिकाणी उपायुक्त साहेबांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे, आपण त्यांना निवेदन दिलेले आहेत आणि आजचा निवेदनाचा कार्यक्रम संपलेला आहे. सगळ्यांनी आपल्या आपल्या घरी जाण्यास हरकत नाही. आजचा कार्यक्रम संपला या ठिकाणी मी जाहीर करतो.
रोहिदास महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत रविदास महाराज की.